मनसेच्या प्रचाराने महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांची विजयाकडे वाटचाल. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राजसाहेब ठाकरे यांनी महायुतीला जाहीर पाठिंबा दिल्याने वाशिम येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी वाशिम यवतमाळ लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात केली असून त्यांना विजयी करण्यासाठी धडपड करत आहेत. मनसेचे वाशिम जिल्हा अध्यक्ष राजू किडसे पाटील यांच्या नेतृत्वात मनसे प्रमुख सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या आदेशाने आज दिनांक सतरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी राजश्रीताई हेमंत पाटील यांच्या प्रचाराला सुरुवात करण्यात आली. मनसेचे पदाधिकारी व मनसैनिक शहरासह ग्रामीण भागात जाऊन महायुतीच्या उमेदवार महायुतीचे उमेदवार राजश्री पाटील यांना निवडून का द्यायचे, निवडून आल्यानंतर त्या विकासात्मक काय कामे करणार आहेत, तसेच भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वप्नाला स्वप्नातला भारत साकार करण्यासाठी महायुतीच्या उमेदवारांना निवडून देणं गरजेचं आहे, असं सकारात्मक विचार जनतेच्या मनात रुजवून मनसेचे पदाधिकारी व मनसैनिक महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करत आहेत. यावेळी जिल्हा उपाध्यक्ष अमोल लुलेकर, शहर अध्यक्ष रविभाऊ वानखडे, वाहतूक सेना जिल्हा अध्यक्ष गजानन वैरागडे, कामगार सेना कार्यकारी सदस्य ओमप्रकाश फड, कृषी सेना तालुका अध्यक्ष चंपतराव दिघडे, सर्कल अध्यक्ष संतोष घोडे, शहर सचिव कपिल महाजन यांच्यासह मनसेचे पदाधिकारी व मनसैनिक महायुतीच्या उमेदवार राजश्री पाटील यांना निवडून आणण्यासाठी धडपड करत आहेत. उदयवार्ता न्यूज रिपोर्टर केशव गरकळ, रिसोड, वाशिम.